एसटी कर्मचाऱ्यांना शिंदे सरकारनं फसवलं, म्हणून दिवाळीमध्ये पुन्हा एकदा एसटी कर्मचारी संप करणार असं बोलत आहेत.
याचाच अर्थ की सरकारने याच्यात शुद्ध फसवणूक केली आहे.
म्हणून दिवाळीत संप होणार. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराचे पैसे आले, परंतु एसटी कर्मचारी 2020 पासूनचा फरक मागत आहे. पण सरकार तसं करणार नाही, कारण सरकारला पैसे ढापायला आवडतात.
कर्मचाऱ्यांचे त्यांनी पैसे ढापले.
एसटी कामगारांना फसवलं. काँग्रेसच्या एसटी कर्मचारी संघटनेनं हा गंभीर आरोप केलेला आहे. पगारवाढ 2020 पासून नाही तर 2024 पासून मिळणार, ही फसवणूक आहे. सरकारचा निर्णय एसटी कर्मचाऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा आहे, असा आरोप काँग्रेसनं केला आहे.
म्हणून तर दिवाळीत संप होणार आहे. दिवाळीत संप करायची गरज पडली नसती जर सरकारनं मान्य केलेले दिलं असतं तर.
मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं होतं की 1/4/20 पासून 6,500 सरसकट मूळ वेतनात कर्मचाऱ्यांच्या वाढ करण्यात येईल म्हणून. पण प्रत्यक्षात जे काल मिनिट्स आलेत त्या मिनिट्समध्ये असं म्हटलंय की एप्रिल 24 पासून ही वाढ देणार. याचा अर्थ
सरकारने घोर फसवणूक केली आणि आता कामगार संघटनेने 15,000 रुपयांची बोनसची मागणी केली. त्यातून मिळणार किती हे सगळं कर्मचाऱ्यांना माहीत आहे. किती तर 5,000, कारण मागणीच 15,000ची आहे. 30,000 मागितलं असतं तर किमान 10 ते 15,000 तरी मिळालं असतं.
20 ते 24च्या मूळ वेतनामध्ये प्रत्येकाला 6,500 रुपये मूळ वेतनामध्ये वाढ दिलेली आहे. हा पिरियड 20 ते 24 पर्यंतचा आहे. मोफत पास वर्षभराचा मेडिकल कॅशलेस देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. या आंदोलनामध्ये जेवढे कर्मचारी सहभागी झाले होते त्यांच्यावरती कुठलीही कारवाई केली जाणार नाही.
बर्गे साहेब, हे खरं आहे का?
याचाच अर्थ की सरकारने याच्यात शुद्ध फसवणूक केली आहे.